काय केलं, प्रेतावरनं त्या तिरडीवरनं उठवलं आणि त्यांच्या हातून एक कार्य केलं. काय केलं? ज्ञानेश्वरी कोण लिहिले? नेवाशाला महादेवाच्या मंदिरामध्ये एक खांब आहे आणि त्या खांबाला टेकून माऊलीने ज्ञानेश्वरी सांगितली आणि ज्या प्रेताला ज्याला उठवलं, ज्या सच्चिदानंदाला उठवलं त्याला ते लेखनाचं कार्य दिलं. सच्चिदानंद बाबा आदर्शी लेखकू झाला. ज्ञानेश्वरीच्या शेवटच्या ओवीला सांगितलेलं आहे. कुणी लिहिली ज्ञानेश्वरी? माऊलीने सांगितले आणि सच्चिदानंदांनी लिहिले. मग मृत व्यक्तीलाही जिवंत करण्याचं सामर्थ्य संतांच्या संगतीत आहे. नाही नाही, अलौकिक कार्य करून घेण्याची म्हणजे क्षमता जी ताकद आहे त्या संतांच्या चरणाजवळ आहे. काय सांगायचं, किती सांगायचं संत चरणाशी? काय सांगू आता, काय सांगू? काय द्यावे त्याशी व्हावे, काय देऊ, काय देता येण्यासारखं नाही. तो जो विठेवरती उभा राहिला त्याची तुमची आमची भेट झाली असती. जर पुंडलिकानं जर समजा तुमच्या आमचे उपकार आहेत की नाही, उघडे परब्रह्म विटेवर येऊन उभा राहिलं तुमचा आमचा उद्धार करण्यासाठी, तुम्हा आम्हाला भेट करण्यासाठी. मग संत आता तुम्ही म्हणणार ओळखायचे कसे, ओळखायचे कसे? आज ज्ञानेश्वरीच्या रूपानं माऊली आहे का नाही तुमच्या आमच्यामध्ये? गाथ्याच्या रूपाने तुकोबर आहेत, भागवताच्या रूपानं नाथ महाराज आहेत. तुमचं आमचं भाग्य म्हणा की या संतांच्या नंतर तुम्हा आम्हाला जन्म प्राप्त झाला. त्याच्या अगोदर झाला असता, कोटी कोटी फेऱ्यातनं जर समजा त्याच्या अगोदर झाला असता तर हे भाग्य तुम्हा आम्हाला मिळालं असतं काय? कुणाचं उपकार आहेत? संतांचे उपकार आहेत की नाही? मरण माझे मरून गेले, मजला केले अमर, मजना हातून सुटले काय या विषयार या निश्चय. मरण चुकवायचं सामर्थ्य संतांच्या जवळ आहे. रामदास स्वामी त्यांचे शिष्य असायचे आणि ते शिष्यांना एक प्रत्येक दारामध्ये भिक्षा जाताना एक श्लोक म्हणायला सांगायचं. आणि एक 10-12 वर्षाचा मुलगा त्यांच्याजवळ होता आणि एका गावात वस्तीला असताना त्यांनी त्या मुलाला भिक्षा मागायसाठी लावून दिलं. आणि ते मूल ज्या घरात दारामध्ये भिक्षेला उभा राहिलं त्या दारामध्ये त्याने श्लोक म्हणला, समर्थाच्या सेवका वक्रदृष्टी पाहे, ऐसा भूमंडळी सांगा कोण आहे.
कोण आहे तो? ज्याच्या दारात उभा राहिला होता तो एक ज्योतिषी होता आणि तो साधा ज्योतिषी नव्हता. ते सगळं त्याला पंचांग कळायचं आणि समोर बघितलेल्या माणसाला बघून सुद्धा जन्म मृत्यू त्याचा तो सांगायचा, पुढचं सगळं काय असेल ते भविष्य सांगायचं. त्या बाळाच्या चेहऱ्याकडे बघितलं आणि त्या ज्योतिषाला समजलं की म्हणलं हे बाळ आजच्या दिवसासाठी आहे, उद्या हे ह्या जगामध्ये नाही. त्याला जवळ बोलवलं आणि त्याला म्हणजे काय जो भिक्षा आहे, परंतु त्यानं जी पाहिजे तेवढी घेतली, बाकीची काय नाही. त्याच्या गुरुच्या आज्ञेप्रमाणे जी भिक्षा होती ती घेतली आणि त्याला सांगितलं, बाळा म्हणले आजचा दिवस तुझ्यासाठी आहे, उद्याचा दिवस तुझ्या आयुष्यामध्ये नाही. आणि ते भिक्षा घेऊन तसंच समर्थांच्या जवळ गेलं आणि समर्थांना सांगितलं की बाबा म्हणले मी ज्या घरी भिक्षा मागे गेलो त्या ज्योतिषानं सांगितलं की आजचा दिवस माझ्याकडे आहे आणि उद्या म्हणजे ह्या जगतात मी असन ह्याची गॅरंटी नाही. ठीक आहे म्हणले, एक काम करायचं म्हणले. समर्थांनी काय केलं, त्यांच्याजवळ असणारं जे घोंगडं होतं, कांबळं होतं ते हातरलं आणि त्यांच्यावरती झोपले आणि त्याला सांगितलं की माझी चरण सेवा करायची, माझं चरण सोडून कुठेही बाजूला जायचं नाही. कितीही प्रसंग येऊ दे, तुला कितीही आमिष दाखवले तरीसुद्धा ह्या चरण सोडून बाजूला जायचं नाही. येतून या नुटू माता मरणा वाचूनी सर्वदा. एकदा डोक्यावरती पायावरती डोकं ठेवलं आपण ना त्या संतांच्या की मरणाशिवाय तिथून बाजून जाता कामा नाही. असा निश्चयानं आपण तिथं ते ठेवायचं, दृढ निश्चयानं ठेवायचं. आणि त्या बाळानं ती सेवा सुरू केली. बघा आपल्याकडे एक म्हण आहे, एक वर्षा जर एक वेळची जर वेळ काळ जर चुकला तर 12 वर्षाचं आयुष्य पाप म्हणजे मिळतं म्हणे. आणि यम त्याला न्यायसाठी आला. ते मुलानं त्या समर्थांची चरणसेवा सुरू होती, त्या घोंगड्यावरती बसलेल्या होत्या. त्या यमाचं तिथं काही चाललेलं नाही. यमानं अनेक रूपानं अनेक प्रकारची प्रलोभनं दाखवली त्या बाळाला, तर ते बाळ जागा सोडाय तयार नाही. त्याला धन देऊ केलं, अनेक गोष्टी देऊ करण्याचा प्रयत्न केला. प्रत्यक्ष त्याच्या आईच्या रूपानं यम समोर प्रकट झाला. बघा म्हणजे कुठल्याही मुलाला आई प्रिय असते की नाही? कुठंपर्यंत कुठंपर्यंत हे महत्त्वाचा प्रश्न आहे, होय की नाही? तीच तर हो काना काय म्हणते नो, काना मागला आली आणि तिकट झाले, तीच तर हो. हा माई बाप कुणाची आणि चिमणी माझी गुणाची. परंतु लहान मूल आहे, त्या लहान मुलाला म्हणजे तिची आई प्रिय असते. काही जरी झालं तरी, कसली जरी अशी असली, कृप असली तरी.
आणि सुंदर जरी स्त्री त्याच्यासमोर उभा केली तर तिकडं ते जाणार नाही. प्रलोभन दाखवलं यमानं, त्याची आई समोर प्रगट झाली, हाक मार लागली, गयावया करू लागली, बाळा ये म्हणले, मला भेटायचं आहे म्हणले, ये लवकर ये. तर त्यानं ते पाय सोडलेलं नाही. ती वेळ टळली. पहाटेच्या पहारी रामदास स्वामींना म्हणजे जागे झाले आणि त्यांना सांगितलं की आता म्हणले भ्यायचे काय काम नाही. काल ज्या घरामध्ये भिक्षेला गेलतास ना त्याच घरामध्ये उद्या भिक्षेला जायचं नाही. हाच का तू श्लोक काल म्हणलास ना तो श्लोक म्हणायचा. आणि ते मूल दुसऱ्या दिवशी ते बाळ त्या ज्योतिषाच्या दारामध्ये गेलं, जय जय रघुवीर समर्थ म्हणलं, समर्थाच्या सेवका वक्रदृष्टी पाहे, ऐसा भूमंडळी सांगा कोण आहे. ते बावरलं पंचांग बघणार ज्योतिषी बावरला. ते म्हणलं चुकलं कसं, आजपर्यंत एक अक्षर कधी चुकलेलं नाही, आजपर्यंतचा कुठलाही निर्णय आपला चुकलेला नाही, हा निर्णय चुकलाच कसा? त्यानं विचारलं त्यावेळी त्या बाळाला, ते म्हणले मी समर्थाचा सेवक आहे. मग आपण मी समर्थाचा सेवक व्हावं, इतरांचं काय उपयोगाचं नाही. 33 कोटीमध्ये कोण उपयोगाला येणार नाही. हेंदरी शेंदरी दैवत कोण येणार नाही. कबीरांना प्रश्न विचारला, त्यांच्या समोर देव उभा राहिले आणि एकीकडे त्यांचे गुरु उभा राहिले. गुरु गोविंद होकडे काकू लगे पाय. एकीकडे गुरु आहेत आणि एकीकडे प्रत्यक्ष गुरुनी दावलेला देव गोविंद आहे. कोणाच्या पाया लागायचं म्हणले? कबीराने सांगितलं गुरु गोविंदोकडे काकू लगे पाय, जिनोने बलहारी दिकाया. म्हणजे ज्यानं भगवंताला दाखवलं त्या गुरुला शरण जायचं म्हणले, त्या संतांना शरण जायचं म्हणले. बरोबर की नाही? मरण चुकवायचं सामर्थ्य त्यांच्याजवळ आहे. माऊलींच्या जीवनातले अनेक तुम्हाला गोष्ट सांगतो, म्हणजे संतांच्या संगतीचं महत्त्व सांगायचं म्हणून आपण बोलायचं, नाही तर आपण बाकीचं भरपूर बोलायसारखं आहे. आपल्याकडं असे काय देव आहे की ते म्हणजे लय कार्य आहे आणि ते पुरुषांच्या काय करतात, नारी करतात. म्हणजे नाव ठेवायचं नाही, कारण ते जगतजननी आहे. खरं ते तुम्ही आम्ही कसे आहे, तुका म्हणे कैसे आंधळे हे जन गेले विसरून खऱ्या देवा. जो खरा देव आहे ते कळला पाहिजे आणि ते दाखवायचं काम संत करतात.
पुण्याची एक बखर आहे आणि त्या बखरीमध्ये ते वर्णन आहे. त्या संगतीत गेल्यानंतर तुमचं आमचं जीवन बदलायचं सामर्थ्य त्या संतांच्या संगतीमध्ये. आणि कलियुगामध्ये संगत करायची असेल, कबीर सांगतात, संगत करायची आहे ना, संगत संतन की करले. मग संत मला मगापासून संत संत सांगतात, संत संत ओळखायचं कसं? तेची संत तेची संत ज्यांचा हेत विठ्ठली, न जाणती टाना टोना एका नामस्मरणा वाचुनी. तुम्हाला अंगारा देणार नाही, धुपारा देणार नाहीत. कलियुगाचं जे साधन आहे, वाढवाया सुख भक्तिभाव धर्म कुळाचारी नाम विठोबाचे, ते नामाचा प्रसार करण्यासाठी येतात, ते भगवंताचं नाम तुम्हाला देण्यासाठी येतात. सोपे ते वर्म सांगितले संती नाम दिले हाती विठोबाचे. जे सोपं आहे ते सांगायला येतात, कलियुगाला युक्त आहे ते सांगण्यासाठी येतात. म्हणून त्यांच्या संगतीत राहायचं. तुमचं आमचं सभा या अंतरंग बदलण्याची सामर्थ्य त्यांच्या चरणाजवळ आहे, त्यांच्याजवळ आहे. एका राजाला म्हणजे मुलीच व्हायच्या आणि ती मुली होणं म्हणजे जास्तीत जास्त दोष कुणाला दिला जातो? कुणाला? म्हणजे महिला वर्गानंच. खरं मुलगा किंवा मुलगी व्हायचं जे कुणाच्या हातात असेल तर त्या पुरुषाच्या हातामध्ये. विज्ञानाच्या दृष्टीनं बघितलं तर गुणसूत्र आहे, एक वाय नावाचं गुणसूत्र आहे ती स्त्री पुरवते आणि एक्स आणि वाय गुणसूत्र पुरुष पुरवतो. आणि दोष बाकी कुणाला? स्त्रीला. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, मुलगा कुणाला हवा असतोय जास्तीत जास्त करून? हां, आईलाच पाहिजे असतोय. म्हणजे त्याला कुलदीपक दिवटा दिवटा म्हणजे असला दिवटा चांगला भडाकला तर मग ते सगळंच भडाकते. अंधार फार झाला पण ती जपून ठेवा, हे नाही? पणती पणती देवाजवळ असते, तिचा कशालाच त्रास होत नाही, मंद असा प्रकाश देते. तशी कन्या मुलगी असावी. ते आपल्या हातात नाही, तुमच्या हातात नाही, या बाबांच्या हातात आहे, करत दोष तुम्हाला दिला जातोय, हे की नाही? मुलगी आज जवळजवळ बघायला गेलं तर धावत पळत जाऊन तुम्ही तुमच्या आईवडिलाला बघता. आणि आम्ही लोक म्हणजे उमऱ्याच्या बाहेरनं सुद्धा कधी म्हणलं तर बरं होईल, तरीसुद्धा म्हणजे नाही असं म्हणायला पाहिजे. अहो ते परब्रह्म विटेवर उभा राहिले, काय काशीला गेला नाही तो कुकुटस्वामी, आईवडिलांची सेवा केली आणि त्याच्या संगतीत येऊन गंगा पवित्र होऊन जायचं, काय सामर्थ्य संतांचं आहे.
आहे की नाही? मग त्याला मुली व्हायच्या राजाला त्या. आणि त्यानं सांगितलं राणीला, ह्या खेपला जर समजा मुलगी झाली तर तुझं बरं, म्हणजे तुझं आता आयुष्यात काय खरं नाही, तुला आयुष्याला मुकावं लागेल. आणि त्या खेपला सुद्धा काय झाली, मुलगीच झाली. खरं आता सांगावं राजाला तर आपला प्राण गेल्याशिवाय राहणार नाही. तिची सुईन हुशार होती. आणि बाळ जर खरोखर म्हणजे जन्माला यायचं, म्हणजे चांगल्या सुस्थितीत यायचं असेल तर सुईन गरजेची आहे. आता सुईन राहिलेलं नाही, आता सगळ्या सुईनीची काय आता. आणि ती सुईन हुशार होती आणि ती पाठ राखीन आलेली होती तिची. आणि तिनं काय केलं, दोघींनी ठरवलं की हे मुलगी आपत्ती आहे म्हणून बाहेर सांगायचं नाही, राजकुमारच आहे म्हणून सांगायचं. खरं राजाला याचं तोंड बघू द्यायचं नाही. राजाला 12 वर्षे सांगायचं की म्हणजे ह्या मुलाचं तोंड बघता येणार नाही. राजाला आनंद झाला, म्हणले मुलगा झालाय म्हणल्यानंतर म्हणले 12 वर्षे का तोंड बघायचं राहीना, असू दे म्हणले, मुलगा झालाय, कुळ्याला कुळदीपक झालाय. खरं काय ती मुलगी आहे. आणि त्याने सगळं त्या लहानपणापासून त्या मुलीवरती त्या मुलाचं म्हणजे कपडे घालणं, संस्कार करणं, ते सगळं असं म्हणजे झालं. आणि साधारण पूर्वी म्हणजे 10-12 वर्षाचं असं त्या राजकुमाराचं आलं की म्हणजे म्हणजे लग्नाचं म्हणजे विचार विनिमय व्हायचा. आणि त्या लग्नाचा विचार सुरू झाला राजकुमाराचा. कुणाचा? आता कोण दिसायला कोण आहे, ते मुलगा आहे. खरं कोण आहे? मुलगी. तिच्या लग्नाचा विचार सुरू झाला बघा. आणि त्या मुलीनं लग्नाचा विचार सुरू झाल्यानंतर त्या मुलीच्या मनामध्ये म्हणजे त्या राजकुमाराच्या, त्या म्हणजे राजकुमाराच्या वेशात असणाऱ्या त्या मुलीच्या मनामध्ये विचार झाला, जर एका स्त्रीचं दुसऱ्या स्त्रीबरोबर लग्न लागलं, लावून दिलं तर पुढं म्हणलं काय, त्यानं विचार केला. आणि तो रातोरात तो राजकुमार काय केला, रात्रीचा वाड्यामधून तो बाहेर निघून गेला. आणि बाहेर जाऊन त्यानं विचार केला की म्हणलं आपला म्हणजे जीवित्व, आपलं जे जीवन आहे ते संपवायचं म्हणले. आणि त्या जंगलाच्या वाटेवरती, त्या वाटेवरती जात असताना माऊलींची स्वारी, माऊली ज्ञानेश्वर माऊली, मुक्ताई, सोपान, निवृत्ती दादा अशी संत मंडळींची मांदी आळी त्या ठिकाणाहून येत होती. आणि असं असताना त्या मुलानं विचार केला की म्हणले आता जर मरायचं आहे ना तर म्हणले सहजासहजी आपल्याला संतांची भेट आहे.
संत दर्शनी हा लाभ, संतांच्या दर्शनामध्ये लाभ आहे. तुमचं आमचं मरण चुकवायचं सामर्थ्य संतांच्या जवळ आहे. तुमच्या आमचं आयुष्य पालटण्याचं सामर्थ्य संतांच्या संगतीमध्ये. दंडवत घातला, नमस्कार केला आणि त्यावेळी त्या मुलाला सुद्धा म्हणजे आशीर्वाद दिला. आणि त्या मुलानं सांगितलं की म्हणले माऊली, की म्हणले मी एक स्त्री आहे आणि मी ह्या पुरुष म्हणजे पुरुषाच्या वेशामध्ये मला लहानपणापासून वाढवलेलं आहे, मला सगळं म्हणजे पुरुषी असणारं शिक्षण वगैरे सगळं दिलेलं आहे, आजपर्यंतचा माझा पेरावा पण पुरुषाचा आहे, खरं मुळात मी स्त्री आहे आणि म्हणजे उद्या माझे आईवडील माझ्या लग्नाचा विचार करत आहे. त्यावेळी माऊलीने त्या मुलाच्या डोक्यावरती हात ठेवला आणि त्याला आशीर्वाद दिला. त्या स्त्रीचा म्हणजे पुरुष झाला. या घटनेची नोंद आहे. पुण्याची जी बखर आहे त्या बखरीमध्ये त्याची नोंद आहे. असं सामर्थ्य आहे संतांच्या संगतीमध्ये, संतांच्या जवळ आहे. बघा मग काय करायला पाहिजे तुम्ही आम्ही काय करायला पाहिजे? संतांच्या संगतीत राहायला पाहिजे, संतांची सेवा करायला पाहिजे. आणि संतांच्या संगतीत राहिलं तर तुम्हाला निश्चितपणानं ती संत तुम्हाला देवाची भेट करून देतील. हा निर्गुण असणारा परमात्मा आहे. बघा तुमच्या आमच्यावर उपकार संतांचे, तिने देव बाळ झाली. अत्रि ऋषी संत कुणाला म्हणायचं हे सुद्धा तुम्हाला आम्हाला कळलं पाहिजे. ज्याच्या संगतीत गेल्यानंतर काही कारण नसताना मनाला आनंद होतो अशाची संगत म्हणजे संतांची संगत. वेगळं काय बघायची काही गरज नाही, काय कारण नाही. अशा असताना ज्या संगतीत गेल्यानंतर मनाला मन उल्हासित होतं, मन आनंदित होतं, ती संगत म्हणजे संतांची संगत. त्या संगतीमध्ये देव आहे. अशांची संगत तुम्ही आम्ही करायला पाहिजे. आणि त्या संगतीचं महत्त्व अनन्यसाधारण असं आहे, ते सांगता येणार, वर्णन करता येणार नाही. तुम्ही आम्हाला सहज उपदेश करतात, सहज करते हित उपदेश करुणी सायास शिकवते. सहज सहज तुम्हा आम्हाला हित उपदेश करतात. तुम्हा आम्हाला हा भवसागर तारून न्यायचं म्हणजे काय करतात, म्हणजे शिकवतात तुम्हा आम्हाला. असे संत आहेत. म्हणून म्हणतात काय करावं, संतांचे ने अंगे लागे पापा ते जन्य गंगे तेने संत संगे सुचित्व कैसे. गंगेला सुद्धा सुचित्व प्राप्त करून द्यायचं सामर्थ्य म्हणजे संतांच्या संगतीमध्ये. असं संत आहेत.
तुमच्या आमच्यासाठी अवतार त्यांचा आहे. बुडते हे जन न देखवे डोळा, म्हणून कळवळा येत असे. ऐशी कळवळ्याची जाती, करी लाभावी न प्रीती. काय तुमच्याकडे मागणार नाही, काय मागणार नाही. त्या संगतीत राहिलं पाहिजे. आणि त्या संत संगतीत राहिल्यानंतर तुमच्या बघा, संत संगत अशी आहे की तुम्हा मला जो मीपणा हमपणा येतो, तो मीपणा हमपणा घालवायचं काम संत करतात. बघा, कुठलेही कार्य करत असताना मीपणा हमपणा निश्चितपणानं तो येतो, कुठलेही कार्य असू दे. आणि ते मी ज्याजवळ तुमच्या आमच्याजवळ आहे तोपर्यंत त्याची प्राप्ती भगवंताची होत नाही. तो मीपणा हमपणा घालवायचं काम संत करतात. म्हणून हा जो नरदेह आहे ना, या नरदेहाच्या म्हणजे ज्यावेळी जन्म झाला त्यावेळी एक दोन किल्ल्या देवानं दिल्या. एक देवाजवळ आहे आणि एक संतांच्या जवळ आहे. इथं यायची सेवा करायची, 7 दिवसामध्ये जी पडेल ती सेवा करायची. आणि ती सेवा केल्यानंतर तो कृपेला तुम्हा आम्हाला त्या सेवेचं पुण्य देतो. काय करतो? आपणच देव होय गुरु. ती आपल्या जवळची किल्ली देतो आणि गुरु होऊन तुमच्याजवळ येतो. आणि ती आत असणारं जे ज्ञान आहे ते तो देतो. एवढं उपकार तुमच्या आमच्यावरती आहे संतांचे. पंढरपूरचा जो देव आपण जातो ना, आपण काय म्हणतोय? संगत आहे ना, संगत ती नेणारी जी संगत आहे, मग संगत कुणाची ती करायला पाहिजे ते सुद्धा कळलं पाहिजे आणि त्या संगतीत राहिलं पाहिजे. ती संगत आहे, त्या संगतीत राहिलं पाहिजे. प्रत्यक्ष देव भेटवतात संत तुम्हा मला. कृष्णांजन नावाचं अंजन आहे, ते अंजन तुमच्या आमच्या डोळ्यामध्ये घालतात अंजन. कारण तुमच्या आमच्या दृष्टीवरती अज्ञानाचं पटल आहे, ते अज्ञानाचं जे पटल आहे ते काढायचं काम संत करतात आणि ते अंजन तुम्हा आम्हाला घालतात. कसलं? तुपांजन, आता नेत्रांजन. अंजन म्हणजे लक्षात आहे ना, आता अंजन म्हणजे ते अंजन म्हणजे काजळ म्हणा, काजळ. त्यानं काय होते? तुमच्या आमचं डोळ्याची नजर साफ होते. खरं ते अंजन एकदा भेटलं ना संतांच्या संगतीचं, मग ते काय करतात? ते कृष्णांजन आहे, भगवत नामाचं अंजन आहे, ते तुमच्या आमच्या डोळ्यामध्ये घालतात. कृष्णांजन एक वेळा डोळा घालिता ढळ, तिमिर दुःख गेले फिटले भ्रांती पडळ. श्री गुरु निवृत्तीराय मार्ग दाविला सोजाळ, बाप रखमा देवीवरू विठ्ठल दिनाचा दयाळू.
मग ते दाखवायचं सामर्थ्य संतांच्या जवळ आहे, ते अंजन घालतात. तसं गुरु, संत आणि गुरु फरक नाही, दोन्ही तेच आहेत. गुरु काय करतात? ज्ञानांजन घालतात. मग डोळे अंजन भेटे, मग डोळे अंजन भेटे, मग दृष्टीच फाटा फुटे, मग वास पाहिजे ते प्रगटे महानिधी. त्या संगतीत गेल्याशिवाय मिळणार नाही, म्हणून ती संगत धरायला पाहिजे. माऊली सांगते, संतांचे संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथे. देव भेटायचा असेल तर संतांच्या संगतीत गेलं पाहिजे. आणि तो संग तुम्हाला तारणारा कलियुगामध्ये. तुमची आमची ही जीवन नौका जर पैल तीराला लागायची असेल, भवसागरातून पार जायचं असेल, भगवंतापर्यंत जायचं असेल, पोचायचं असेल, संतांचं तुमच्या आमच्यावरती उपकार आहेत. होय की नाही? त्यांच्या संगतीनं, आता इथं तुम्ही संगतीनंच आला ना, हां, ती संगत पाहिजे. त्या संगतीत गुज असायला पाहिजे. गुजे विन ही तर कोण सांगे, गुज असायला पाहिजे. मग ती गुज काय असायला पाहिजे? तुमची आमची काय गुज असते बघा, होय की नाही? नाही, मी मग सांगणार नाही, तुमचं तुम्ही ठरवा. खरं काय गुज असायला पाहिजे? सखी पुशे सकयेसी, सद्गुरूची महिमा कैसी, ते गुज सांग मज पाशी सकये बाई. अशी गुज असायला पाहिजे. सद्गुरु राज दयाळू मोठा, चुकवी हंकाराच्या वाटा, नेहून बैसवी मूळ पिटा, ते गुज सांग मज बाई सकये बाई. त्या संतांच्या संगतीत येऊन गुज लावायला पाहिजे. तुम्हाला मला निश्चितपणानं हा भवसागर तारून नेतील, कारण प्रत्यक्ष देव दाखवायचं काम संत करतील. विसोबा चाटी नावाचा माऊलीना संत कसे असतात? मृदू सभाये नवनीत तैसे सज्जनाचे अंतकरण. संतांचा अवतार आहे तुम्हाला मला जड जीवाला तारण्यासाठी. संत दुष्टाला मारत नाही. दुष्टाच्या ठिकाणी असणारा जो दुष्टपणा आहे, दुरितांचे तिमिर जावो, दुष्टांच्या ठिकाणी असणारा दुष्टपणा घालवायचं काम संत करतात. ज्यानं आळंदीमध्ये असताना अतिशय असा त्रास माऊलींना दिला, त्यांना ज्यावेळी मांड भाजण्यासाठी खापर न्यायचं होतं मुक्ताईचं, ते खापर घेऊन फोडलं. भिक्षेमध्ये माती मिसळायचं काम केलं. असं अनेक त्रास त्यानं दिले. खरं प्रसंग शेवटचा मांडे भाजायच्या वेळी माऊलीने काय केलं म्हणजे आपला ज्ञानाग्नी जठराग्नी प्रदीप्त केला आणि पाठीवरती मांडे भाजायला लावले आणि ती मांडे मुक्ताईनं भाजली. मांडे भाजल्यानंतर त्या चोरून बघितलं विसोबानं आणि त्याच्या लक्षात आलं. आणि तो ज्यावेळी माऊलींच्या जवळ दर्शनाला येऊ लागला त्यावेळी सर परत खेचरा म्हणले आणि त्यावेळीपासून त्याला विसोबा खेचर ही नामसंज्ञा प्राप्त झाली.